काय देता आम्हाला कसं कळील?
पोस्टानं पोस्टानं नोटीस येईल तुम्हाला, काही अडचण नाही.
हा
सत्तावीस तारखेला तुम्ही आले नाही साहेब.
मग
हां, नाही नाही नाही, हे ऑफिशियली आता तुम्ही तुम्ही काय म्हणता, काय करा ते करा.
बंद बंद करा, बंद बंद करा ते. हां,
हां.
साहेब, तुम्ही ड्युटीवर आहे, कोण्या भाषेत बोलून राहिले तुम्ही?
हां.
जरा विचार करा बोलायच्या वेळेस,
हां. न
तुम्हाला सांगितलं आम्ही तारीख तारीख काढून मोजणी करून घेतो.
समजलं काय?
हां, नाही नाही, मग सत्तावीस
अजून काय सांगणार तुम्हाला?
नाही नाही, तुम्ही काय म्हणता?
तारखेला तुम्ही आम्हाला
तुम्ही बरोबर, तुम्ही जोरात बोलून राहिले पण.
मग जोरात बोलणार आहे, आमचे पैसे दोनदा वाया गेले ना, आम्ही
नाही नाही. आई,
हा, आता तुम्ही
पैसे भरलेले आहेत ना.
आता सांगा.
जोरात बोलून राहिले. तुम्हाला सांगितलं तारीख काढ, तारीख तारीख काढतो, मोजणी करून
तुम्ही काय भाषेत बोलून राहिले की तुम्ही जा काय करा.
नाही नाही, तुम्ही काय म्हणता, तुम्हाला जे करायचं ते करा.
घेतो. तुम्हाला काल फोनवर मी तुम्हाला काल तेच सांगितलं की तारीख काढून मोजणी करून घेऊ.
हां, मग सत्तावीस तारखेला तुम्ही
मोजणी करून घेऊ. आमच्या नऊ ड्युट्या आम्ही टाकून येऊन राहिलो, आमचे पोरं सर उपाशी मरून राहिले,
हम्म.
हां,
हा,
भाडं थोडं वाया जाऊन राहिलं. तुम्ही म्हणता की काय करा?
मग तुम्ही तारीखच काहून सत्तावीस तारखेला तारीखच नव्हती
कोण्या भाषेत बोलून
दांगडो
काढायला पाहिजे होती.
राहिले तुम्ही?
दांगडो ना करू. पोलीस स्टेशनला बोल फोन लावेन मी.
हां, लावा पोलीस स्टेशनला लावा,
पोलीस स्टेशनला लावा, संदेश लावा, फोन
दांग दांगडो नाही करायचा,
लावा लावा पोलीसला
लावा ना.
दांगडो नाही करायचा.
लावा लावा. हां,
मग दांगडो करीन नाही तर काय करीन तर?
हा,
हा आई राहू दे.
हा, पोलीस स्टेशनला लावा ना. कोणता कलेक्टर आहे की कोण आहे बोला आधी. तुमची चुकी आहे की आमची चुकी आहे?
नाही, गरीबा ऐका, गरीबाला मारणं, थांब दोन मिनटं आहे.
तिकडे
गरीबाला मारणं असेल तर आधी असंच मारा साहेब.
पोलीस स्टेशनची धमकी मला नका देऊ तुम्ही, समजलं का?
हां,
बोला, कोणता पोलीस स्टेशन तो शाही ना त्याच्या कानपट्ट्या देतो ठेवून.
म्हणजे आम्ही हां सत्तावीस तारखेपासून आम्ही घरी आहे.
मग हा, पैसे भरले आम्ही ना, सत्य जाईना
हां,
तुम्हाला
तारीख किती मोठ्याची, मग यायचं नाही पाहिजे की नाही?
नाही साहेब, काय नाही साहेब म्हणून राहिले तुम्हाला जे नाही नाही साहेब म्हणून राहिले जे जे करायचं ते करा.
आम्ही पोरं जवळ सोडून आणि तिकडून ड्युट्या सोडून
मग ठीक आहे बा.
मी तुम्हाला
पोरं आली आहे, यायचं काम आहे की नाही?
नाही नाही, तुम तुमची भाषा आहे, आम्ही तुम्हाला नम्रपणे सा विचारू राहिलो की साहेब सत्तावीस
मग यायला तारीख नाही द्यायला पाहिजे. मग शाहीला
तुम्ही
तारखेला तुम्ही
काय का म्हणते अजून की मी
बोला त्यांच्यासोबत. रेकॉर्डिंग काय करताय?
नाही नाही ठीक आहे.
करण हे करणार नाही,
हा,
सत्ता मी त्यांना
हे बोलणं आहे का यायचं?
रेकॉर्डिंग काय करताय तुम्ही?
हां, नाही, रेकॉर्डिंग म्हणजे हे तर लिगल आहे,
रेकॉर्डिंग काय करताय?
हा,
आम्हाला परमिशन, आम्ही हे आहे, नागरिक आहे.
मग असं बोलणं आहे का त्याचं?
साहेब काय बोलू राहिले, तुम्हाला जे करायचं ते करा.
करा जा, तुम्हाला काय करणार आहे तर. असं बोलणार काय?
म्हणजे मग काय तुम्ही काय राजे आहे काय?
ड्युटी आहे काय? ड्युटीवर आहे ना.
लोकशाही आहे ना ही.
हा, त्याला काय वाटते?
हां, तुम्ही रा लोकशाहीमध्ये तुम्ही असे करू राहिले.
तुम्ही दारू पिणार आहे तर आम्ही दारू पिणार नाही आहे, समजलं काय?
हां, आई थांब. साहेब, आज नोटिसा देणार आहात की तुम्ही? तुम्ही काल आम्हाला फोनवर बोलले.
आज नोटीस भेटून जातील तुम्हाला.
हां, मग आम्ही तोपर्यंत इथं बसतो, तुमची वाट बघतो.
हो हो हो.
हां, असं नाही करायला पाहिजे. थांब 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 थांब.
सुशिक्षित आहे ना तुम्ही, आमच्यासारखे अडाणी थोडी आहे. कोण्या भाषेत बोलायला तुम्ही?
तुम्ही थोडे थोडी माणुसकी दाखवायला पाहिजे होती.
दिमाग पाहिजे ना.
आम्ही गरीब माणसं आहे.
आज
हां,
पोरं
नोटीस नोटीस घेऊन जा.
नाही, सत्तावीस तारखेला तुमचं कारण होतं ना, तुम्ही आम्हाला नोटीस दिली.
सोरं घेऊन आम्ही सगळं ड्युट्या ड्युट्या सोडून सगळे पोरं इकडे आले. हे भाषा आहे का यायची बोलायची?
हां, जे काम बाबासाहेब नाही करू शकले ते काम तुम्ही करू राहिले साहेब.
अशी भाषा राहते काय? तुम्हाला काय करणार ते करा.
बाबासाहेबांना तरी गरीबाला मदत केली.
करू का? दाखवू का या साहेबांना जरा? हा, दाखवू का या साहेबांना? मी आता दाखवतो पाच मिनिटामध्ये.
हां, नाही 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 साहेब, ऐका ऐका साहेब, काय नाही नाही नाही, बंद नाही होणार हे.
काय करणार आहे तर? समजलं काय? यायला काय वाटत असेल?
याची याचा अधिकार आहे आम्हाला लोकशाहीमध्ये, याचा अधिकार आहे आम्हाला लोकशाहीमध्ये.
हा, हे भाषा आहे का यायची बोलायची? काय करणार आहे तर?
तुम्हाला जे करायचं ते करा असं म्हणता साहेब.
हा, दाखवू का
नाही नाही नाही.
ठीक आहे.
मला ते आहे ना, ए
जरा या साहेबाला आधीच?
थांब थांब आई.
मावशी, दांगडो करायचा नाही बरं, दांगडो नाही करायचा,
मग दांगडं तुमच्या करत
बरं ब-
थोडं शांत बसा, थोडं
आहे.
साहेब, आम्हाला मारा मग.
शांत बसा.
नाही नाही साहेब, साहेब आम्हाला मारा.
दांगडो करायचा नाही. मी प्रेमा प्रेमानं बोलू राहिलो,
मग
हां, नाही नाही,
प्रेमानं सांगतोय मी,
प्रेमाने तुम्ही बोलू
आम्ही तु-
प्रेमानं बोलू राहिलो,
शकता, भाषा
आमचा अधिकार आहे तुम्हाला दाब.
प्रेमानं बोलू राहिलो,
समजायला पाहिजे.
एक
हां, मिनिटं थांबा ना.
साहेब
आमचा आमचा
प्रेमानं बोल प्रेमानं बोलतोय मी.
भाषा आहे का याची?
मग मारा
आम्ही
हा, मी
आम्ही.
तुमच्याशी बोला ना.
प्रेमानं बोलतोय, प्रेमानं बोल राहिलो मी.
नाही नाही, मग मारा ना, मारा मारा आम्हाला. नाही, मग मारा ना आम्हाला.
काका, हे बा, मी काय म्हणतो, थोडं शांत धरा.
ते काय म्हणता, तुम्हाला जे करायचं ते करा, तुम्हाला जे करायचं ते करा.
नाही नाही नाही,
ठीक आहे,
दाखवू का मग या
हे बा,
ठीक आहे.
साहेबाले काय करायचं तर?
हा,
यांना तारीख देऊन टाकू आपण.
हा?
त्याला तेच सांगितलं की नोटीस काढून नोटीस
तुम्ही त्या साहेबाला सांगा ना, आम्हाला काय सांगता?
भूमी अभिलेखमध्ये आम्हाला सत्तावीस तारखेला नोटीस आली.
त्याला सांगा, तो साहेब आहे ना. मग तुम्ही त्याला सांगा ना कसं बोलायची पद्धत शिकवा ना तुम्ही.
हां, आणि आई थांब,
चला, तुम्ही
हा,
सत्तावीस तारखेला आम्हाला नोटीस आली.
काय म्हणतो
आम्हाला सांगू राहिले तुम्ही उलटा त्यांचा गुन्हा
हां,
या, हे बा,
अजून.
आणि साहेब म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा.
कोणती तारीख द्यायची यांना?
हां,
तारीख कोणती द्यायची?
देऊन टाका ना तुम्ही.
माननीय मुख्यमंत्री साहेब आणि कलेक्टर साहेब हे असे अधिकारी आहे.
चला.
बघा आता गरिबाने काय करायचं. हे मोताळा तालुका भूमी अभिलेख ऑफिस यांना आम्ही सत्तावीस तारखेचा जाब विचारायला आलो. साहेब म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा.
सत्तावीस तारीख दिली आणि त्याला सांगा आम्हाला अजून की अं, तुम्हाला काय करणार ते करा. साहेब आहे का? हा कोणा केला यायला साहेब?
हां.
हा, अडचणी असतात तुम्ही आम्हाला सांगू शकता साहेब.